लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. लाडक्या बहिणींना सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी येणार आहे त्या संदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, केवळ या योजनेचा उद्देश ई के वाय सीसाठी नाही, तर ही प्रक्रिया तुम्हाला भविष्यात इतर सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठीही उपयुक्त ठरेल. सरकारकडून अनेक योजनांचा आणि डिजिटल पडताळणी अनिवार्य केली जात आहे. त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेसाठी ई के वाय सी केल्यास तुमचा डेटा अपडेट राहील आणि तुमच्या तुम्हाला जो आहे तो इतर सरकारी योजनांचा लाभ घ्यायला जास्त त्रास होणार नाही. तसेच पुढे बघा लाडक्या बहिणींनो, तसेच कायद्यातील आता तुम्हाला पुढे त्रुटी सांगतो मी आता काय काय होणार आहे. न्यायालयाने स्पष्ट केले आहे की कायद्यातील तरतुदीनुसार अशा हुकुमशाहींची नोंदणी केवळ दहा रुपयाच्या मुद्रांक शुल्कावर करता येईल. दहा सप्टेंबर रोजी मान्य जे आहेत न्याय आर जी अवचट आणि मान्य आबासाहेब शिंदे यांच्या खंडपीठाने हा निर्णय घेतलेला आहे. या आदेशामुळे वडिलोपार्जित जमिनीच्या कौटुंबिक वाटपावर आता जादा शुल्क भरावे लागणार नाही. बघा, शेतकऱ्यांना मिळालेला आहे, पुढे दिलासा मिळालेला आहे. तसेच तुम्ही पुढे बघू शकता, मुंबईहून नांदेडला जाण्यासाठी विशेष रेल्वे गाड्या, नाशिक जिल्ह्यातील प्रवाशांची सोय. नवरात्र उत्सवासह आगामी काळात येणारा इतर सण लक्षात घेता प्रवाशांची अतिरिक्त गर्दी होण्याची शक्यता असल्याने मुंबईतील लोकमान्य टिळक टर्मिनस आणि हुजूर साहेब नांदेड दरम्यान चार विशेष रेल्वे गाड्या धावणार आहेत. बघा पुढे, तसेच तुम्ही पुढे बघा, मिळालेल्या माहितीनुसार लवकरच राज्य शासनाकडून आता शेतकऱ्यांना पीक पाहणी तीस सप्टेंबरपर्यंत मुदत वाढ देण्यात आलेली आहे. यामुळे आता शेतकऱ्यांनी अजून पीक पाहणी पूर्ण केलेली नसेल तर त्यांच्यासाठी हा एक मोठी दिलासादायक बातमी आहे, सर्वात मोठी अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर तुम्ही बघू शकता, फक्त नव्यात नाही तर जुन्या कार देखील झाल्या लाखोने स्वस्त. सरकारच्या निर्णय होणार सरकारचा जो निर्णय आहे त्यात मोठा फायदा होणार आहे. भारत सरकारच्या वस्तू आणि सेवा करात मोठे बदल केले जात आहेत. हे बदल येत्या बावीस सप्टेंबरपासून सुरू होत आहेत, लागू होणार आहेत. आणि त्यामुळे बघा, गाड्यांच्या किमती चांगल्याच कमी झाल्या असून आता अनेक कार उत्पादक कंपन्यांची आपल्या नव्या क गाड्यांचे जे आहेत ते बघा किमती कमी झालेल्या आहेत. तसेच स्पिनी सेकंड या हँड कार विकणाऱ्या कंपनीने जुन्या गाड्यांच्या जी एस टी स्ट्रक्चरमध्ये कोणताही बदल केलेला नसला तरी चांगली ऑफर दिली आहे. कंपनीने लिस्टेड किमतीवर जास्तीत जास्त लाख लाख रुपयापर्यंतची सूट देण्यात आलेली आहे. मात्र यात एक मोठी मेक आहे, ही ऑफर जी एस टीचे नवे दर लागू होण्यापूर्वीच म्हणजे बावीस सप्टेंबरपर्यंतच असणार आहे. बघा, त्यामुळे बघा आता ज्या जे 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 काही व्यापारी वर्ग आहे त्यांनी बघा जर पहिले जी एस टीमध्ये माल खरेदी केलेला असेल तर ते त्याच किमतीमध्ये विकतील, हे तुम्हाला पण माहिती आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. ते घरून काही तोटा सहन करणार नाहीत. तसेच पुढे बघू शकता तुम्ही, की लाडक्या बहिणींसाठी आता लवकरच सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर पंधरा पंधराशे रुपये लवकरात लवकर जमा होणार आहेत. फक्त तुम्ही पटापट ई के वाय सी करून घ्या, के वाय सी करून घ्या, तरच तुम्हाला हे पैसे पुढे मिळतील. आधार कार्ड सीडिंग करून घ्या. बहुतेक लाडक्या बहिणींनी आधार कार्ड सीडिंग केल्या न केल्यामुळे त्यांना हे पैसे मिळाले नाहीत. आणि बघा, सर्वात मोठी बातमी आहे आताची नवीन अपडेट आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर बघा, खूप मोठी नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी, त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि ही खूप मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे आपली व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि आताच्या क्षणाची खूप मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये केव्हा पण हे पैसे जमा होऊ शकतात, कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये हे पैसे अचानकपणे जमा होऊ शकतात. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. आणि जास्तीत जास्त लाडक्या ताईंना, लाडक्या बहिणींना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, नातेवाईकांमध्ये, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वांना माहीत पडलं पाहिजे की काय नवीन नियम येत आहेत लाडकी बहीण योजनेसंदर्भात, काय सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे. तसेच तुम्हाला दिवाळीमध्ये बघा गिफ्ट मिळणार आहे. दिवाळीचे जे लवकरात लवकर तुम्हाला पैसे आहेत, दिवाळीचे ते पैसे आहेत, तुम्हाला गिफ्ट किती तीन हजार रुपये दिले जातील अशी माहिती मिळालेली आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो तुम्हाला पैसे येऊ शकतात, त्यामुळे चिंता करण्याचं कोणतंही कारण नाही. तर बघा, आताच्या क्षणाची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आणि सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या बँक अकाउंटमध्ये आता पंधरा पंधराशे यायला सुरुवात झाली सुरुवात झालेली आहे, म्हणजे सुरुवात झालेली आहे. कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर ताईंना व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. ताईंना व्हिडिओ पूर्ण बघत चला, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्याच चॅनलवर पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी, जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज घेऊन येत असतो. तर अशा प्रकारे ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. जास्तीत जास्त महिलांना विनंती आहे की व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट, नवीन माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.